हां, नमस्कार पुणेकरांनो. मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आणि माझ्याबरोबर आमचे सहकारी कर्नल लक्ष्मण साठे. आम्ही खऱ्या अर्थाने हे शस्त्र वापरलेले आहोत. एकाहत्तरच्या युद्धामध्ये आम्ही दोघंसुद्धा जखमी झालो होतो आणि मी हे मुद्दामून पुणेकरांना सांगू इच्छितो की माझ्या बटालियनचे एका रात्रीमध्ये एकाहत्तरच्या युद्धामध्ये सात अधिकारी आणि सत्तेचाळीस जवान मारले गेले होते. आता तर आमचे माननीय पंतप्रधान काय म्हणतात की कुठलंही शव आलं तर त्याला तिरंगामध्ये लपेटो और उसका त्याची काय म्हणतात त्याला श्रद्धांजली दो. पण आम्ही त्यावेळेला, तुम्ही विश्वास नाही बसणार, परवा दिवशी मी फर्ग्युसन कॉलेजच्या मुलींना हा विषय जेव्हा सांगत होतो, दोन मुली उभं राहून रडायला लागल्या. तर का रडायला लागल्या? तर आम्ही त्यावेळेला नाल्यामध्ये टाकून ती सत्तेचाळीस आणि सात जणांना डिझेल टाकून जाळलं
आपले शहीद.
आणि असे शहीद ह्या देशासाठी आहेत हे हे विशेष आहे त्या मुलींना वाटलं. आणि मलासुद्धा खूप लागलं होतं आणि मी वाचलो. आणि मी हॉस्पिटलमध्ये असताना मला माझ्या कमांडिंग ऑफिसरने सांगितलं, Suresh, you are very lucky, this is a bonus life, you have to do good to the humanity. म्हणून त्र्याण्णवमध्ये रिटायरमेंट झाल्यानंतर आम्ही सगळे भूतपूर्व सैनिक एकत्र येऊन सामाजिक कार्य आणि राष्ट्रनिर्मितीचं काम करतो. आणि सर्वात महत्त्वाचं काम ह्या देशासाठी म्हणजे कुठलं आहे की आमच्याकडं पाण्याची कमतरता आहे. आजच्या घटकेला सुद्धा पुण्यामध्ये चा पन्नास टँकर पाणी विकतात. अरे आम्हाला लाज वाटायला पाहिजे आमच्यासारख्या ज्येष्ठांना. तर आणि हा विषय घेऊन आम्ही पुण्याचं खडकवासला धरण जे स्वच्छ करतोय त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे महेश महेश आणि आणखीन त्यांची ब सगळी टीम जी आहे, आता ऑफकोर्स सुरेश नावं विसरतो मी आता, मला एकदम तोंडापुढं नावं येत नाहीत. तर अडीचशे अडीच हां तर अडीचशे गणपती मंडळं ते धरणावर काम करतात.
प्रदर्शनात आपल्याला काय काय?
आणि प्रदर्शनामध्ये आता वेगळ्या प्रकारचे एक वेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत. एल एम जी ठेवलेली आहे, टू इंच मोटर ठेवलेला आहे, मोठे विमानातून टाकणारे बॉम्ब पण ठेवलेले आहेत. तर हे सगळं वैयक्तिक वेगळं वेगळं. आम्ही इन्फंट्रीमध्ये आमच्याकडे बेसिकली रायफल असते, एम एम जी असते आणि टू इंच मोटर असते. तर टू इंच मोटर पण तिथं आहे. तर हे पुणेकरांसाठी फार योग्य आहे. मी तर म्हणतो पुण्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना हे दाखवणं गरजेचं आहे. आणि यांचं कौतुक कराल तेवढं कमी आहे गणपती मंडळाचं की त्यांनी हा प्रयोग उपक्रम राबवला आहे. आणि विशेष म्हणजे आमचे आम्ही इतके भाग्यवान आहोत की आमच्याकडं आमच्या पुण्यामध्ये आमचे मुरलीधर मोहोळ जे पूर्वी आमचे महापौर होते तेच आता मिनिस्टर आहेत. तर त्याच्यामुळं हा विषय प पूर्ण महाराष्ट्राच्या पटलावर नाही, देश पटलावर जाणं गरजेचं आहे. कारण हे सगळ्यांना हे सगळं दाखवा आपण. माझी विनंती आपल्याला हीच राहील की हा उपक्रम फार अप्रतिम आहे आणि याच्यासाठी मी सगळ्यांना सल्यूट करतो. आता आम्ही सल्यूट का करतो ते पण पुणेकरांना माहिती होणं पाहिजे. जेव्हा आम्ही सीमेवर असतो त्यावेळेला आमच्या ज्या चौक्या असतात तेव्हा रात्री बेरात्री आम्ही जेव्हा चेक करायला जातो तर आमचा जो सैनिक असतो तो लांबूनच असा हात करतो.
पण जर दुश्मनचा असला, शत्रू असेल तर तो तिकडं कुठं असेल तर त्याचा हात कुठं असतो? शस्त्रावर असतो. म्हणून मी तुमचा सगळ्यांचा पुणेकरांचा मित्र आहे. Thank you sir, God.
Punekar, me colonel Laxman Sathe, निवृत्त veteran Indian army Rajput regiment. मी सुद्धा बऱ्याच युद्धांमध्ये एकाहत्तर आणि त्यानंतर कारगिल श्रीलंका युद्धात भाग घेतलेला आहे. आज <clears throat> ॲम्युनिशन फॅक्टरी पुणे ही जवळजवळ इथे सत्तर ऐंशी वर्ष जुनी फॅक्टरी आहे खडकीमध्ये. त्यांनी हे प्रदर्शन मांडलं आहे. हा फार स्तुत्य असा उपक्रम आहे, ज्याच्यामुळे पुणेकरांना आणि देशाला भारतीय सेने जे हत्यार आहेत, ॲम्युनिशन आहे, त्याच्या बाबतीत माहिती मिळवण्याकरता आज या प्रदर्शनात जे ॲम्युनिशन फॅक्टरी सप्लाय करते इंडियन आर्मीला, खडकीतून ट्रक्स भरून भरून किंवा रेल्वे वॅगन्समधून सगळ्या बॉर्डर्सला, पार काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि पूर्वेला ॲम्युनिशन जातं, त्याचं हे प्रदर्शन आहे. यात मेनली स्मॉल आर्म्स ॲम्युनिशन, ज्याच्यात rifles, machine guns, Sten guns आणि पिस्टल आता आर्मीत वापरले जात नाहीत विशेष, यांचे अम्युनिशन. त्याशिवाय मीडियम आर्म्स म्हणजे mortars, M M Gs, rocket launchers याचं ॲम्युनिशन आणि त्याशिवाय हाय कॅलिबर म्हणजे टँक ॲम्युनिशन आणि आर्टिलरी ॲम्युनिशनचं हे प्रदर्शन भरवलं आहे. फार <clears throat> सुंदर माहितीपूर्ण इथे लोकांना माहिती होईल. आणि त्याशिवाय यांनी काही आर्मीचे वेपन्ससुद्धा डिस्प्ले केलेले आहेत, ज्यात mainly rifles, L M G, M M G, mortars हे केलेले आहेत. मोठे आर्म्स अँड ॲम्युनिशन युद्ध स्मारक पुणे घोरपडीत लोकांना पाहायला मिळतात, right from fighter aircraft to tanks to Bofors gun. तर <clears throat> दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाने हा जो मोठा उपक्रम राबवला आहे, या बाबतीत त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि पुण्याच्या अगदी मध्यभागी.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति ट्रस्ट की ओर से भारत की जो रिपब्लिक डे है छब्बीस जनवरी, उसके पार्श्वभूमि के ऊपर पच्चीस और छब्बीस जनवरी को भारत के सैन्य तीनों प्रकार के जो सैन्य दल है उसमें जो वेपन्स यूज़ किए जाते हैं, जो मिसाइल्स यूज़ किए जाते हैं, उसको देखने के लिए प्रदर्शन का आयोजित किया आयोजन हमने किया है. इसके लिए एम्यूनेशन फैक्ट्री ने हमको बहुत सहकार्य किया है और हमारा देश कितना आत्मनिर्भर है, ये स्वदेशी बनावट के सब अस्त्र शस्त्र है, वो सभी भारतवासियों को यहाँ देखने को मिलने वाले दो दिन, और ये बहुत सौभाग्य की बात है. भारत हमारा आत्मनिर्भर बनेगा, बलशाली बनेगा और विश्वगुरु बनेगा. इसकी सभी भारतीयों को यहाँ आके उनका तसल्ली हो जाएगी.
भारत की रिपब्लिक डे डे की बहुत बहुत शुभकामनाएं। जय हिंद, जय गणेश।
उद्या साजरा होतोय देशभरामध्ये आणि त्यानिमित्तानं पुण्यातलं आमचं जे काही श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आहे त्यांच्या माध्यमातून स्वदेशी जे काही आपली शस्त्र भारतीय सैन्य दलात वापरली जातात त्याचं प्रदर्शन आज या ठिकाणी त्यांनी के प्रदर्शनी मांडली आणि त्याचं जस्ट उद्घाटन आता आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आहे. हा एक निश्चित जर त्या सगळ्यांची माहिती घेतली तर याच्यातली काही शस्त्र जी आहेत ती सिंदूर ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा वापरली गेलेली आहेत. त्यामुळे पुण्यातल्या आपल्या खडकी ॲम्युनिशन फॅक्टरी जी आहे याच्यामध्ये आज देशभरामध्ये आपण पाहतो की सीमा भाग असेल, देशाच्या सैन्य दलातला विषय असेल, त्या त्या ठिकाणच्या राज्यातले अनेक वेगळे काही विषय, अशा सगळ्याच्या आपल्या या ॲम्युनिशन फॅक्टरीचं एक मोठं योगदान आहे आणि त्यांच्या माध्यमातून स्वदेशी जी काही आपली शस्त्र बनवली जातात या आपल्या संरक्षण खात्यात सैन्य दलातली सगळ्या, तर एक मला वाटतं पुणे म्हणून जेव्हा आम्ही म्हणतो की आम्ही पुणे ह्या सगळ्या विषयात खूप वेगळं स्थान पुण्याचं दे देशभरामध्ये, त्याच्यात याचाही उल्लेख निश्चित करावा लागेल की अशी एक मोठी व्यवस्था ही पुण्यामध्ये आहे आणि त्यांच्या माध्यमातून आज ट्रस्ट तर नेहमीच वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाला प्राधान्य देतं, केवळ गणेश उत्सव नाही पण बारा महिने या ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक कार्य असेल, विधायक कार्य हे सुरूच असतं आणि त्यातला आजचा एक भाग आहे की प्रजासत्ताक दिनाच्या पहिल्या दिवशी आज त्याच्या अगोदर इथून पुढे दोन तीन दिवस साधारणतः प्रदर्शनी राहील. त्यामुळे पुणेकरांना एक चांगलं मला असं वाटतं की एक माहितीसाठी आणि पुण्यात हे काय घडतंय याचं एक चांगलं मला असं वाटतं की या प्रदर्शनाच्या माध्यमातून माहिती होईल सगळ्यांना.